रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी.
खूप जबरदस्त चमक इथे आलेली आहे आता.
जवळपास 5 वर्षापासून ॲडव्हान्सचे प्रोडक्ट वापरतोय.
बर.
तुम्ही सुद्धा वापरा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी NITIN TORMAL, Advance company प्रतिनिधी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण रवळगावचे प्रगतशील शेतकरी अशोकदादा रोडगे त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. त्यांनी मिश्र पीक पद्धतीनं नियोजन केले ऊसामध्ये फ्लावर. तर दादा नमस्कार, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
नमस्कार. अशोक तुकाराम रोडगे, 9545400950.
बर बर. दादा, या पिकाचं नियोजन तुम्ही मिश्र पीक पद्धतीने केले, सुरुवातीपासून काय काय वापरलं ॲडव्हान्स कंपनीचे?
ॲडव्हान्स कंपनीचं <clears throat> सुरुवातीला सिबॉन आणि मायक्रोरायझा
मायक्रोरायझा म्हणजे ॲडव्हान्स मॅक्स गोल्ड वापरले आणि नंतर
आणि दुसरी वेळेस अवार्ड 2 लिटर
अवार्ड 2 लिटर वापरले.
आणि फवारणीमधून काजू 19 19 16 16 12 आणि दुसऱ्या फवारणीमध्ये 20 50 वापरले.
त्याच्यानंतर हां हां हो वापरले.
आणि आता याच्यानंतर एक अल्बर्ट काजू हे ड्रिपमधून सोडायचं आहे.
अल्बर्ट हां आणि काजू आणलेले. तर 1-2 दिवसात त्यांची ड्रेसिंग बाकी आहे, ती ड्रेसिंग यांना आपण सांगितली आहे काजू आणि अल्बर्ट. तर काजू ऑर्थोसिलिसिक असल्यामुळं फॉस्फरस जमिनीतला अपटेक करण्याचं काम करतं. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष माहितीसाठी सांगतो तुमच्या की फ्लावर पिकासाठी फॉस्फरस आणि पोटॅश आणि एकंदरीत सिलिकॉन याची खूप आवश्यकता असते, जेणेकरून पानावर चकाकी येते, प्रकाश संश्लेषण व्यवस्थित होतं आणि गड्डा बनण्यास चांगलं मदत होते. तर दादा, हा आळीसाठी यांनी सायरन वापरले.
आळीसाठी सायरन वापरलं आहे.
बरं दादा, बेसल डोसला तुम्ही काजू GR वापरलं होतं.
बेसल डोसला सुद्धा ॲडव्हान्स कंपनीचं काजू GR वापरलं आहे, एकरी 5 किलो.
हां, काजू GRचा. हां हां. तर शेतकऱ्यांना आपण दाखवू शकतो की सध्या गोबीची अवस्था कशी आहे. खाली खूप जबरदस्त चमक इथे आलेली आहे. आता जवळपास किती दिवस कंप्लीट झाले या प्लॉटला? एक महिना.
याला 1 महिना 10 दिवस.
हा, एक महिना 10 दिवसाचा आहे. जवळपास आत्ता एक 10-15 दिवसात हार्वेस्टिंग इथे चालू होईल. तर इतर शेतकऱ्यांना एक प्रोडक्ट बद्दल काय सांगू शकता तुम्ही? म्हणजे प्रोडक्ट कसे वाटतात तुम्हाला? तुम्ही किती वर्षापासून वापरता?
मी जवळपास 5 वर्षापासून ॲडव्हान्सचे प्रोडक्ट वापरतोय.
बर.
तुम्ही सुद्धा वापरा.
हां
हे यांचे लिक्विडमधले खतं हे सोडियम मुक्त आणि क्लोरीन मुक्त आहेत आणि याच्यामुळं जमिनीचे pH मेंटेन्स केलेला आहे त्याच्यामध्ये खतामध्ये, आणि त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रल सुद्धा आहेत, अलग वापरायची गरज नाही.
हां हो, pH balance राहतो. हां हां हां, गरज नाही. तर या खताचं जे सूक्ष्म म्हणजे नॅनो टेक्नॉलॉजीपासून जे बनलेले आहेत ते पिकामध्ये लवकर शोषल्या जातात, पिकात लवकर रिझल्ट दिसतात. जवळपास वापरल्यानंतर 4 ते 6 तासात ते अपटेक होण्यासाठी मदत होतं आणि त्याचे रिझल्ट फास्ट दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर आहे 9834104346. यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर ॲडव्हान्स कंपनीच्या ऑफिशियल पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि दादा, आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू शाईनी रे.